पूर्ण भारताच्या मान्यता प्राप्त असलेलं हे तीर्थक्षेत्र आहे. संपूर्ण भारतातून आणि नव्हेच तर जगातून लोक इथे या तीर्थक्षेत्रावर येत असतात. इथे पेशव्यांनी आणि अहिल्यादेवींनी हे घाट बांधलेले आहे आणि इतके सुंदर घाट आहे आणि या सुंदर घाटाचं सौंदर्यीकरण लुप्त करण्याचं काम काही ठेकेदारांच्या माध्यमातून शासनातले काही अधिकारी करतायत, त्याचा धिक्कार करण्यासाठी आम्ही जमलेलो आहोत. हा जो घाट आहे हा अतिशय सुंदर आहे आणि आज सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर इथे इथलं सौंदर्यीकरण चांगलं व्हावं, मोठं व्हावं, चा-, नीटनेटक्या सुविधा व्हाव्या, त्याकडे दुर्लक्ष करून कारण नसताना हे गंगा पात्र, हे घाट, अहिल्यादेवी घाट असेल, रामकुंड असेल, लक्ष्मण घाट असेल आणि सीताकुंड असेल, या कुंडांमध्ये आज गांधी, गांधी तलाव असेल, इथे सिमेंट कॉन्क्रीटचे ठोकळे टाकून हे पात्र अरुंद करण्याचा घाट चाललेला आहे आणि चांगले जे काळ्या पाषाणातले दगड आहे ते काढून आज तिथे कुठेतरी ते सिमेंटचे ठोकळे टाकले जात आहेत. हे अतिशय वेदनादायी आहे आणि म्हणून या शहराच्या सौंदर्याला जर कोणी ना, नाक खुपसत असेल आणि सौंदर्य नष्ट करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या ठेकेदारांचा आणि त्या कंपन्यांचा आणि शासनाचा आम्ही धिक्कार करीत आहोत. नाशिकच्या सौंदर्य, सौंदर्याला आम्ही का काळ फासू देणार नाही आणि नुसता हा उद्रेक इथपर्यंत थांबणार नाही, तर हा उद्रेक भारतभर करेल. कारण अहिल्यादेवींनी स्वकष्टातून बांधलेले हे जर दगड उचकवण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर उचकवण्याला आम्ही आज इशारा देऊ शकतो. काही आंदोलन लहान राहणार नाही, आंदोलन मोठं होईल. कृपा करून शासनाने याची दखल घ्यावी आणि हे जे बांधकाम आहे हे ताबडतोबीने बा-, थांबवावं आणि माझ्या नाशिकच्या सौंदर्याला नख लावू नये.